या आहेत आमच्या आहोंच्या मामी, म्हणजे माझ्या मामे सासूबाई सौ वैशाली पाटणकर.
नमस्कार.
आज आपण करणार आहोत वालपापडीची भाजी, ती पण मामींच्या स्टाईलची. महत्वाची टीप,
ही भाजी हाताने तोडूनच करायची, तुकडे करून, विळीवर किंवा सुरीनी चिरायची नाही, कारण त्यातली कीड दिसत नाही मग, आणि त्याला चव चांगली येते हाताने तोडल्यामुळे. ही शिरांची भाजी असते, फायबर त्यात असतं आणि ती पोटाला अतिशय चांगली आपल्या. वालपापडीच्या भाजीला साहित्य अतिशय कमी लागतं. कोथिंबीर, ओलं खोबरं, दाण्याचं कूट, तेल तापल्यावर मोहरी, हिंग, हळद. गॅस बारीक करायचा. भाजी थोड्या वेळ परतायची, मग त्यात तिखट मीठ घालायचं आणि मसाला घालायचा. मीठ, तर पाणी घालूया. सगळं साहित्य ऍड करूया. दाण्याचं कूट, खोबरं, कोथिंबीर आणि थोडासा चवीपुरता गूळ ना आपण परतून घेऊया. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण एकच शिट्टी द्यायची भाजीला. हे झाकण उघडू. First class.
ही किती जणांसाठी भाजी केली तुम्ही मामी?
हे आमच्या दोघांसाठी मी भाजी केलेली आहे. बघ रंग राहतो की नाही तसाच.
हो, खूपच मस्त रंग राहिलाय.
हा, वालपापडीची भाजी तयार.
वालपापडीची भाजी तयार. Enjoy.
Enjoy.
Now I am going to enjoy it.
मामांचं वय 75, मामींचं वय 72. दोघंही अतिशय निरोगी आयुष्य जगतात. आहार, विहार आणि निद्रा ह्याचं अतिशय छान समतोल ते राखतात. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया.